नमस्कार, मी भाग्यश्री पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज घेऊन आलो आहोत विठ्ठल रखुमाईचे कर्णमधुर असे सुंदर भजन. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. झाडला वाडा टाकला सडा, झाडला वाडा टाकला सडा, बाई रांगोळी काढून आली, बाई रांगोळी काढून. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यानं, पाणी टाकते तांब्यानं. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी माती देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठा ना देवा सकाळ झाली करा ना आंघोळ.
उगवलं चंदन लावते गंध, उगवलं चंदन लावते गंध, देवा बुक्का तो प्रेमळ, देवा बुक्का तो प्रेमळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तुका गातो या अभंग, तुका गातो या अभंग. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ देवा पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा ना आंघोळ.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.